नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Maharashtra शासनाच्या NamoshetkariMahasammanNidhi योजना अंतर्गत मिळणाऱ्या सातव्या हप्त्याबद्दल जाणून घेणार आहोत. या हप्त्याचा फायदा लाखो शेतकऱ्यांना होणार आहे आणि शासनाने यासाठी हजारो कोटींचा निधी मंजूर केला आहे. केंद्र शासनाने PMKisan योजनेचा 20वा हप्ता 2 ऑगस्ट 2025 रोजी वितरित केला असून त्या अनुषंगाने Maharashtra शासनाने NamoshetkariMahasammanNidhi योजनेचा सातवा हप्ता वितरित करण्यासाठी निधी मंजूर केला आहे. आतापर्यंत 6 हप्ते वितरित करण्यात आलेले आहे. शासन निर्णयानुसार एप्रिल 2025 ते जुलै 2025 या कालावधीतील सातवा हप्ता मंजूर झाला आहे. या हप्त्यासाठी शासनाने तब्बल 1932 कोटी एवढा निधी मंजूर केला आहे. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. ही योजना शेतकऱ्यांना वेळोवेळी आर्थिक आधार देण्यासाठी खूप महत्त्वाची आहे. शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचा स्तर वाढवणे आणि ग्रामीण भागात स्थैर्य निर्माण करणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.